तर नमस्कार मित्रांनो, भावा बहिणींनो, आणि कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मी नवीन असे नवीन नवीन जुगाडचे व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन येत असतो, कारण मला तर त्या व्हिडिओचा फायदा होतच होतो, पण तुम्हालासुद्धा त्या व्हिडिओचा फायदा झाला पाहिजे. त्यासाठी आपण नवीन नवीन असे जुगाडाचे व्हिडिओ बनवत असतो. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आपण पाठीमागच्या वेळेस पांढऱ्या शर्टचा हळदीचे डाग कसे काढायचे ह्याचा आपण हा जुगाडाचा व्हिडिओ घेऊन आलेलो होतो आणि त्याला तुम्ही असा उदंड असा प्रतिसाद दिला आणि त्याच्यामुळं मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळत असते. आणि खास तुमच्यासाठी मी नवीन नवीन असे व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि तसाच व्हिडिओ आज आपण पांढऱ्या शर्टचाच घेऊन आलेलो आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, पांढरा शर्ट प्रत्येक जणाचा असा आवडता असतो, बरोबर आहे. जसा माझा पण पांढरा शर्ट आवडता असतो. आणि आपण 15 ऑगस्ट असो किंवा 26 जानेवारी असो किंवा कुठलं फंक्शन असो, म्हणजे कोणाचा वाढदिवस असो, आणि लग्नात तर बघा तुम्ही प्रत्येकजण असा म्हणजे नाही का खादीचे पांढरे शर्ट वगैरे असं घालून जाण्याला प्रत्येकालाच आवडतं, मलासुद्धा आवडतं. तसंच लग्न असो, वास्तुशांती असो, काही असो, आपण पांढरा शर्टच प्रत्येकाच्याच आवडीचा असतो आणि प्रत्येकाकडे पांढरा शर्ट असतोच. आणि काय होतं की कधीतरी आपल्याकडून नकळत, तुम्हाला तर सांगितलं आहे हळदीच्या डागाचा तो विषय बाजूला झाला, पण नकळत आपल्याकडून कधीतरी आपल्या शर्टवरती तेलाचा डाग पडतो. कशाचा डाग पडतो? तेलाचा डाग पडतो. आणि तेलाचे डाग तुम्हाला तर माहिती आहे की ते चिवट असतात आणि ते तेलाचे डाग काय अजिबात निघत नाहीत. कसलाही डिटर्जंट किंवा कसलाही निरमा किंवा कसला डिटर्जंट पावडर असू द्या किंवा साबण असू द्या, त्याने कधीच तेलाचे डाग निघत नाहीत. आणि त्या डिटर्जंटने किंवा आपण साबणाने जर आपण डाग काढण्याचा प्रयत्न केला तर ते साबण पण बघा तुम्ही कधी पण थोडासा तेलकट असतो आणि ह्याच्यावरती पडलेला डाग पण तेलकट, आणि दोन्हीचे मिश्रण तयार होतं आणि मग तर डाग अजिबातच निघत नाही. मग त्याच्यासाठी आपण सोल्युशन काढलेलं आहे आणि लिक्विड बनवलेलं आहे, घरच्या घरी आपण करू शकतो ते. आणि तर ते काय लिक्विड आहे, त्याच्यासाठी आपण काय साहित्य घेतलं आहे आणि त्याचे डाग कसे काढायचे, तर त्याच्याविषयी आपण आता व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि ह्याचा फायदा 100% तुम्हाला पण होणार. तर चला करूया आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात. तर त्याच्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे. हा पांढरा शर्ट तर समजा आपण घेतलेलाच आहे. त्याच्यानंतर आपण हा घेतलेला आहे लिंबू, लेमन म्हणजेच लिंबू घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे हा शॅम्पू, लिक्विड बनवण्यासाठी शॅम्पू घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे काय, खायचा सोडा, खायचा सोडा घेतलेला आहे. आणि एक घेतलेला आहे आपण हा ब्रश, हा दात घासायचा ब्रश आहे. आपल्या घरात प्रत्येकाच्या तर असतो दात घासायचा ब्रश आणि वापरून असा फेकून दिलेला असतो. तर आपल्या व्हिडिओचंच नाव म्हणजे चॅनलचं पण नाव आहे जुगाडाचे व्हिडिओ, तसं हे म्हणजे टाकून दिला ब्रश आपण हे उपयोगात आणणार आहे. तर चला आपण करूया आता व्हिडिओला सुरुवात.
तर हे बघू शकता मित्रांनो, आपल्या ह्या पांढऱ्या शर्टवरती आता हा पिवळा तेलाचा डाग पडला आहे बघा. आणि पिवळा तेलाचा डाग पडल्याच्या नंतर हे दिसायला पण घाण दिसतं, वाईट दिसतं आणि मग हा शर्ट आपण टाकून देतो, बरोबर आहे, किंवा टाकून देण्याशिवाय पर्यायच राहत नाही, कारण तेलाचे डाग निघतच नाही. तर मी आताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तर पण निघत नाही तर अहो अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही जगामध्ये, बरोबर आहे काय? शक्य ते शक्य सायास, म्हणून प्रयत्न करत राहा. प्रयत्न वाळूचे कणरे गळतात तेलही गळे, म्हणून प्रयत्न करायचे असतात. प्रयत्न कधीही सोडायचे नाही आणि हार तर कधीच मानायचे नाही. जे प्रयत्न करत नाही ना तो माणूस लगेच हार मानतो. त्याच्यामुळे काय करायचं, प्रयत्न कधी सोडायचे नाहीत. डर के आगे जीत आहे. आणि त्याच पद्धतीनं आता आपल्याला काय करायचं, आता हे तेलाचे डाग पडलेला तुम्हाला दिसतोय, तर आता आपण काय करायचं आहे, हा जो तेलाचा डाग पडला आहे ह्याच्यावरती तर पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, हा टाकून घ्यायचा आहे आपण हा सोडा. जेवढा डाग आहे तेवढा आपण हा सोडा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा घेतला आहे आपण हा लिंबू आणि लिंबू हा आपल्याला ह्याच्यावरती आता पिळायचा आहे या सोड्यावरती. आणि ज्यावेळेस आपण हा लिंबू ह्याच्यावरती पिळतोय त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता सोड्याची आणि याचं मिश्रण तयार झाल्याच्यानंतर ह्याच्यावरती रासायनिक अभिक्रिया होत असते. त्याच पद्धतीने हो का इथं रस आणला की त्याची अभिक्रिया व्हायला सुरुवात झाली आहे बघा, तर बघू शकता तुम्ही. आणि लिंबामध्ये हे सायट्रिक ॲसिड असतं, त्याच्यामुळे ही सायट्रिक ॲसिडमुळं हे बघू शकता अशी अभिक्रिया तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही कसा असा फेस मस्तपैकी असा झाला आहे तयार. आणि त्याच्यानंतर तर आपल्याला काय करायचं आहे, आता हे अशा अभिक्रिया झाल्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे शॅम्पू, बघू शकता. आणि शॅम्पू घेतल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर हा जो शॅम्पू आहे तो आपल्याला ह्याच्यावरती टाकून घ्यायचा आहे शॅम्पू, बघू शकता तुम्ही. तर आता आपण काय केलं आहे बघा मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, तर आपण पहिल्यांदा शर्टवरती जे तेलाचे डाग पडले होते त्याच्यावरती आपण जे तेलाचे डाग आहेत त्याच्यावरती आपण सोडा टाकलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती लिंबू पिळलं आणि त्याच्यानंतर आपण काय केलं आहे, तर ह्याच्यावरती आपण घेतला आहे शॅम्पू टाकून. तुम्ही शॅम्पू कुठलाही वापरू शकता, असं काय नाही की शॅम्पूला हीच कंपनी पाहिजे तीच कंपनी पाहिजे, असं कुठलीही गोष्ट नाही. त्याच्यामुळं तुम्ही कुठलाही शॅम्पू वापरू शकता. आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला तर सांगितलं आहे की आपण हा ब्रश घेतलेला आहे, हा वापरून झालेला आपला ब्रश आहे. आणि त्या ब्रशने आपल्याला काय करायचं आहे, जिथे डाग पडले होते तेवढाच भाग आपल्याला हा असा ह्यानी चोळून घ्यायचा आहे बघा. तर हे अशा पद्धतीने आपल्याला हा जेवढा डाग पडलेला भाग आहे तो असा चोळून घ्यायचा आहे.
हे अशा पद्धतीने आपल्याला हा ब्रशने घासून घ्यायचा आहे बघा. तर तुम्ही बघू शकता आता सध्याच जो पिवळा डाग पडलेला होता ते ह्याच्यामध्ये मिक्स व्हायला लागला आहे आणि इथं बघा आपला शर्ट असा पांढरा पांढरा दिसायला लागला आहे बघा. तर असंच ब्रशने आपल्याला जास्त मेहनत नाही बघा, त्याला एकदम थोडीशी मेहनत आहे. ब्रशने आपण घासतोय, कपड्याच्या ब्रशने रगडतोय का, तर आपण दात घासायच्या ब्रशने फक्त आपण हळूहळू या अशा पद्धतीने आपण घासून घेतोय. तर बघू शकता तुम्ही हे कशा पद्धतीने बघा शर्ट आता आपला इथं बघू शकता तुम्ही पिवळा डाग होता त्याच्या जागेवर बघा इथं डाग नाहीसा व्हायला लागला आहे बघा, आपला डाग दिसतंय का तुम्हाला? तर हे अशाच पद्धतीने आपल्याला हे अशाच पद्धतीने एकदम चोळत राहायचं आहे हे. म्हणजे ब्रशने आपण कपडे कसा घासतो तसा कपडा ब्रशने आपल्याला घासून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यात काय हातचलाकी वगैरे काय नाही मित्रांनो, तुमच्या समोर चालू आहे. इथं दिसत असेल बघा थोडं थोडं पिवळं पिवळं डाग दिसत, त्याच्यामुळे आपण आणखीन पण घासत राहायचं आहे असंच हे अशा पद्धतीनं. आणि मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जर म्हणजे तेलाचा डाग किती थोडासा होता पण तेवढ्यासाठी आपल्याला शर्ट टाकून द्यावा लागतो, पण आपण थोड्याशा म्हणजे घरगुतीच वस्तूपासून आपण शर्ट आपण काढू शकतो. तर तुम्ही बघू शकता काय केलं आहे आपण, शॅम्पू किती घेतला, एक पुडी घेतली आपण आणि एक लिंबू घेतला आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यासोबत फक्त खायचा सोडा आपण चिमूटभर घेतला आहे. हे काही एवढे महागाच्या वस्तू आहेत का नाही तर मग शर्ट आपला 500, 600, 700, 1000, 1200, 2000, 3000 जशी जागीरदारी असेल तसं लोक शर्ट वापरतात. आणि ते जर एवढ्याशा डागासाठी टाकून द्यायचा म्हणलं तर आपल्याला परवडणार नाही. मग ह्या वस्तू आपण एवढ्या 2-3 रुपयाच्या वस्तू वापरल्या तर काय हरकत आहे. तर चला आता आपलं झालं आहे घासून आणि आपण आता काय करूया, हे पातेल्यामध्ये आपलं साधं पाणी घेतलेलं आहे आणि आता आपण एवढा शर्ट जेवढा डाग पडला होता तेवढा आपण पाण्यामध्ये धुवून काढू. तर हे बघू शकता तुम्ही हे कशा पद्धतीने आपला शर्ट बघा आता चकाचक निघायला लागलाय, म्हणजे याचे डाग निघायला लागलेत बघा, तेलाचे डाग बघू शकता तुम्ही बघा, म्हणजे किती तेलाचा डाग निघालाय आता शर्ट. अजून आपल्याला धुवायचा आहे थोडासा.
तर आता अशा पद्धतीने आपला शर्ट निघाला आहे. आणखीन पण थोडे डाग दिसते, तर आपण असं ह्याच्यातच ब्रश आता स्वच्छ करू आणि हे असंच घासायचं आहे आपल्याला. जे राहिलेले जे पिवळसर डाग आहेत थोडे थोडे दिसतात ते ते आपल्याला घ्यायचेत घासून ब्रशने जिथं जिथं दिसतात ते. एकदम सोपी पद्धत आहे बघा, यात काही लय अवघड नाही. बघू शकता हे राहिलेले पण पिवळसर डाग आता जायला लागलेत आपले. हे जे आहे हे लिंब आहे बघा, नाही तर तुम्ही म्हणता ह्याच्यात डाग आहेत का काय. तर हे अशाच पद्धतीने आपल्याला घासून घ्यायचं आहे, हे राहिलेले डाग निघून जातात ह्याचे. तर बघू शकता मित्रांनो, फायनली आपले जवळजवळ सगळे डाग निघलेले आहेत. तर आता आपण काय करू, हे धुवून काढू आणि एवढाच आपण आता धुतलेला शर्ट पिळून काढू. तर बघू शकता मित्रांनो, आपले फायनली सगळे डाग निघलेत बघा. एकदम चकाचक असे पांढरा शिपट आपला शर्ट दिसायला लागलाय. तेलाचा कुठलाही डाग असा दिसत नाही. थोडाफार दिसत असेल तर परत आपण थोडंसं ब्रशने घासून घेऊ शकता, पण असा शर्ट टाकून देण्यापेक्षा तर हा शर्ट आपला चांगला असा चकचकीत असा पांढरा शिपट निघलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा जुगाड? तर बघू शकता मित्रांनो, किती छान असा शर्टचा आपला तेलाचा डाग निघलेला आहे. नाहीतर बघा, तुम्हाला तर मगाशी सांगितल्याप्रमाणे कुठलाही साबण जरी वापरला तुम्ही, कुठला डिटर्जंट वापरला, निरमा वापरला तरी हे डाग निघत नाहीत. आणि आपण अशा पद्धतीने घरगुती पद्धतीने डाग काढले तर सहज सोप्या पद्धतीने निघून जातात. तर अशाच पद्धतीने तुम्ही पण ट्राय करून बघा आणि रिझल्ट तर तुमच्या समोरच आहे. आवडला असला आपला जुगाड तर नक्कीच आपल्या ह्या भावाला तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया परत नवीन नवीन अशाच माहितीच्या नवीन नवीन जुगाड व्हिडिओमध्ये. आवडला असल्यास लाईक करा, सपोर्ट करा. धन्यवाद.